Jalgaon जिल्ह्यातील चाळीसगाव शहरात काल रात्री एक मोठी कारवाई करण्यात आली. महामार्गावर गस्तीवर असलेल्या वाहतूक पोलिसांनी एक संशयित कार अडवली होती. या कारच्या तपासणीमध्ये सुमारे 64 कोटी रुपयांचं ड्रग्ज जे आहे ते या ठिकाणी जप्त करण्यात आलंय आणि आता आपण चाळीसगाव शहर पोलीस ठाण्याच्या आवारात आहोत आणि जप्त केलेला हे ड्रग्जचा जो साठा आहे तो याच ठिकाणी आणण्यात आलेला आहे. सगळी कायदेशीर प्रक्रिया जी आहे ती पार पाडण्यात येत आहे. या ठिकाणी पोलीस अधीक्षकांनी देखील भेट दिली, संपूर्ण या प्रकरणाची त्यांनी माहिती जाणून घेतली. या साऱ्या प्रकरणामध्ये पोलिसांनी दिल्लीतील एका कार चालकाला अटक केली. तो ही कार दिल्लीहून बँगलोरच्या दिशेने घेऊन जात होता आणि ज्यावेळेस पोलिसांना त्याच्यावर संशय आला, त्याला अडवण्यात आलं, त्याची प्राथमिक चौकशी करण्यात आली. त्यावेळेस त्याने उडवाउडवीची उत्तरं दिली. नंतर ज्यावेळेस पोलिसांनी कारची तपासणी केली, या कारमध्ये दोन मोठ्या सुटकेस मिळून आल्या. त्यामध्ये ड्रग्ज बनवण्यासाठी लागणारा जो अँफेटामिनचा जो साठा आहे तो पकडण्यात आला. नंतर याची संपूर्ण मोजमाप करण्यात आली. सुमारे 43 किलो हा ड्रग्जचा साठा होता आणि त्याची जर आपण आजच्या बाजार मूल्यानुसार व्हॅल्यू लक्षात घेतली तर ती सुमारे 64 कोटी 48 लाख इतकी आहे. एवढा मोठ्या प्रमाणात ड्रग्ज साठा जळगाव जिल्ह्यामध्ये जप्त होतो, याचं काही लोकल कनेक्शन आहे का? नेमका हा कार चालक दिल्लीहून हा ड्रग्जचा साठा बँगलोरला कोणाकडे देण्यासाठी घेऊन जात होता? या साऱ्या गोष्टींचा तपास आता पोलीस करतायत. पण हे प्रकरण समोर आल्यानंतर आता एक चर्चा या निमित्ताने सुरू झालेली आहे, ती म्हणजे जळगाव सातत्याने ड्रग्ज प्रकरणात चर्चेत का येतं? नुकत्याच पावसाळी अधिवेशनामध्ये देखील जळगाव जिल्ह्यातील एक ड्रग्ज प्रकरण गाजलं होतं आणि या प्रकरणामध्ये जळगाव पोलीस दलातील काही पोलीस कर्मचारी हे ड्रग्ज पेडलरच्या संपर्कात असल्याचं देखील प्राथमिक चौकशीमध्ये निष्पन्न झालेलं आहे. म्हणजे जर आपण या साऱ्या विषयाचा जर आवाका लक्षात घेतला तर जळगाव स्थानिक गुन्हे शाखेचे एक API Dattatray Pote हे एका ड्रग्ज पेडलरच्या संपर्कात असल्याचं समोर आलेलं होतं. तब्बल 253 कॉल्स दत्तात्रय पोटेंचे या ड्रग्ज पेडलर सोबत होते. त्यानंतर जळगाव जिल्ह्यातील काही आमदारांनी पावसाळी अधिवेशनात या साऱ्या विषयाची चर्चा केली, कारवाईची मागणी केली आणि पावसाळी अधिवेशन संपून आता काही दिवसच उलटलेले असतानाच जळगावात पुन्हा एकदा ड्रग्जचा मोठा साठा जप्त होतो. याचं काही लोकल कनेक्शन आहे का, याचा तपास पोलीस करतील का, हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. एकूणच या कारवाईनंतर पोलिसांनी प्राथमिक चौकशीमध्ये काय काय माहिती मिळवलेली आहे, या संदर्भात पोलीस अधीक्षकांनी नेमकी काय माहिती दिली ती आपण पाहूया.
काल सायंकाळी अंदाजे 7 ते 8 वाजता हायवे सेफ्टी पोलीस कर्मचारी आणि अधिकारी त्यांच्या कारवाई चालू होत्या नाकाबंदी करून. ते कारवाई दरम्यान एक ब्रिझा कार जे दिल्लीचे पासिंग होते ते गाडी आले होत्या. सुरुवातीला त्यांच्याकडनं डॉक्युमेंट्स मागण्यात आले होते. डॉक्युमेंट्स मागितल्यानंतर त्यांचं संशयास्पद बिहेवियर वाटलं. संशयास्पद बिहेवियर वाटलं की त्याला गाडीचं बाहेर यायला सांगितलं आणि त्यांचं गाडी सर्च केलं. गाडी सर्च केल्यावर एक दोन मोठ्या सुटकेस होत्या. ते मोठ्या सुटकेस ते खोलल्यानंतर त्यांच्याकडे काही पॅकेट्स होते. ते पॅकेट्स सर्व पाहिल्यानंतर त्यांना संशयित वाटलं की काहीतरी संशयास्पद वस्तू आहे म्हणून. म्हणजे आता लोकल पोलीस जे चाळीसगाव ग्रामीणच्या पोलिसांना बोलवून घेतलं. चाळीसगाव पोलिसांना बोलवल्यानंतर चाळीसगाव पोलीस तिथं पोहोचला. फोरेन्सिक व्हॅनला देखील तिथं बोलवून घेतलं. मग त्याच्यामध्ये असलेलं सबस्टन्स काय आहे ते जागावरच टेस्टिंग केलं. ते सबस्टन्स जागावर टेस्टिंग केलं की अँफिटामिन म्हणून सबस्टन्स आहे अशा त्यांना निष्पन्न झाला. ते निष्पन्न झाल्यानंतर संपूर्ण जे प्रोसिजर प्रमाणे सर्व वेट, वजन वगैरे काढण्यात आला अँफिटामिनचं. सर्व मिळून म्हणजे 43 किलोचं अँफिटामिन निष्पन्न झालेलं आहे. आता सध्या मार्केटच्या भावानुसार ती 64 करोड 48 लाखाचा किमतीचा असं निष्पन्न झालेलं आहे. मग ही गाडीचा जे ड्रायव्हर होता ते ड्रायव्हर ज्यांना आम्ही अटक करण्यात आलेलं आहे त्यांचं नाव आहे अबुल असीम सय्यद. हा राहणार आहे दिल्लीचा आहे. मग ह्याचं पूर्ण इतिहास आम्ही काढलेला होता. ह्याच्या पूर्वी देखील त्यांनी बेंगलोरमध्ये अशाच पद्धतीचा NDPS गुन्ह्यामध्ये तो आतमध्ये होता 5-6 वर्ष. आता सध्या कुठून आणलेलं आहे आणि कुठे जात होता याचं प्रथमदर्शनी आम्ही जे त्यांना अटक केल्यानंतर तपासामध्ये असे निष्पन्न झालं की हे दिल्लीवरून बेंगलोरला जात होता आणि बेंगलोरला जात असताना आपला रस्त्यावर इंटरसेप्ट झालेला आहे आणि इंटरसेप्ट झाल्यानंतर त्याचं पुढील कारवाई जे सांगितलेल्याप्रमाणे कारवाई झालेली आहे की नेमकं ह्यांचं कोण माल दिलं होतं आणि कोणाला डिलिव्हरी करणार होत्या ही सर्व बाब आम्ही तपास करणार आहे. काही डिटेल अजून समजल्यावर तुम्हाला सर्वांना माहिती देण्यात येईल.
सर, नेमकं या गुन्ह्याचा तपास कोणाकडे असणार आहे?
या गुन्ह्याचा तपास चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचा पोलीस इन्स्पेक्टर मनेलकडे राहणार आहे.
सर, याच्यामध्ये जो विषय आहे तो विषय आहे गाडी त्याच्या नावावर आहे, जी गुन्ह्यात वापरलेली गाडी आहे ती त्याच्या नावावर आहे.
हा, तपासामध्ये असे निष्पन्न झालं की ही जी गाडी आहे त्यांनी आत्ताच 10 दिवसापूर्वी ही गाडी विकत घेतलेली आहे. म्हणजे ह्यांचं नावावर ट्रान्सफर झाला काही सर्व विषय ऑनलाईन मध्ये आपलं अपडेट नाही झाला. तपासामध्ये जे कबुली दिलं त्याच्यामध्ये ह्यांनीच विकत घेतलं एक आठवड्यापूर्वी असं आम्हाला समजलेलं आहे आणि पूर्ण डिटेल तपास आमचा चालू आहे.
सर, नेमकं या सगळ्या कारवाईनंतर अशी चर्चा आहे की काही लोकल कनेक्शन असल्याशिवाय एवढा मोठा साठा जो आहे तो जिल्ह्यातून पास आउट नाही होऊ शकत. जिल्ह्यात कुठे काही त्यांनी डिलिव्हरी दिली या संदर्भात काही प्रायमरी इन्व्हेस्टिगेशन मध्ये समोर आले का?
प्रायमरी इन्व्हेस्टिगेशन ही गोष्टी समोर आलं की ह्याच्या पूर्वी देखील एक दोनदा दिल्लीवरून हे जात असताना ह्या मार्गात म्हणजे मध्य प्रदेश, मध्य प्रदेशवरून धुले, धुलेवरून संभाजीनगर, संभाजीनगरवरून म्हणजे ते खाली जे रस्त्यावर पडल्यामुळे इकडे इंटरसेप्ट झालेलं आहे बाय चान्स, म्हणून म्हणजे इथं याचं निष्पन्न झालं.
असं कोणताही जिल्ह्याचा किंवा महाराष्ट्राचा संबंध अजूनपर्यंत समजलेला नाही.
कारण कसं आहे सर, यापूर्वी देखील म्हणजे ज्यावेळेस ड्रग्स प्रकरणाची चर्चा होती तर ललित पाटीलचं एक कथित कनेक्शन चाळीसगावशी असल्याची चर्चा होती. त्यानंतर एवढं मोठ्या प्रमाणावर ड्रग्स चाळीसगाव मार्गे जातो तर काहीतरी लोकल कनेक्शन असेल तर त्या दृष्टीने काही आपलं इन्व्हेस्टिगेशन ऑनगोईंग असेल?
म्हणजे जे काही प्रथमदर्शनी दिसत आहेत, म्हणजे अशा कोणताही सस्पिशन नाही आहे, तरी देखील म्हणजे सर्व बाबीचा आमचा तपास आणि चौकशी होणार.
सर, हा इंटरनॅशनल सिंडिकेटचा एक पार्ट असल्याचा प्रकार बोलला जातोय.
इंटरनॅशनल सिंडिकेट आहे का, कुठे लोकल कन्झम्पशन आहे का, ह्या विषयी देखील आपला तपास आहे. म्हणजे आता कारवाई होऊन काल रात्रीच कारवाई झालेली आहे, आता एक्झॅक्टली सांगता येत नाही. म्हणजे एकदा डिटेल समजल्यानंतर आपल्याला परत ब्रीफ करण्यात येईल.
खरं तर हे प्रकरण नुसतं 40 किलो ॲफेटामाइन पुरतंच हे मर्यादित नसून यामध्ये इंटरनॅशनल लेवलची टोळी सक्रिय आहे. त्यातले काही फोन कॉल, CDR जे तपासले आहेत, आता हा तपासाचा भाग सगळा पुढे येईलच. यामध्ये काही इंटरनॅशनल कॉल देखील आलेले आहेत. त्यामध्ये एक मोठं रॅकेट या माध्यमातून देश पातळीवर चालू आहे. दिल्लीवरून हे बँगलोरला जात असताना चाळीसगावला पोलिसांनी पकडलं. आता इथं पोलीस SP आलेले आहेत, सगळी पोलीस प्रशासन त्यामध्ये काम करत आहे. मी मुख्यमंत्री महोदयांच्या कानावर हा विषय टाकला, DG मॅडमांशी बोललो. एका सिनियर IPS ऑफिसरला किंवा IG लेवलच्या ऑफिसरला याच्यामध्ये इन्व्हॉल्व करून या तपासाची पाळामुळं खोलवर जाऊन दिल्ली, बँगलोर, हैदराबाद जिथं जिथं असतील इंटरनॅशनल लेवलवरचे कोण कोण लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, ही तस्करी कुठल्या देशातनं येते, ही कशी पोहोचवली जाते, कुठल्या कुठल्या देशांमध्ये पोहोचवली जाते, हा सर्व तपास करण्यासाठी या सर्व यंत्रणेना इन्व्हॉल्व करावं. गरज पडल्यास केंद्रीय यंत्रणांना इन्व्हॉल्व करावं, कारण की हे इंटरनॅशनल लेवलचं हे प्रकरण दिसतंय.